आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Ulhasnagar camp क्रमांक एक मधील फक्कड मंडली ते झुलेलाल मंदिर दरम्यान धुळवड साजरी करून घरी परतणाऱ्या तरुणीचा भर रस्त्यात विनयभंग करण्यात आल्याचा प्रकार शुक्रवारी सायंकाळी उघड झालाय. यावेळी झालेल्या मारहाणीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात भावेश होटचंदानी, रोहित जग्यासे यांच्यासह गुन्हा दाखल करण्यात आलाय.
हम्म.
हे फोन कटे थो हिन पासे.
वीडियो.
نه نه اهو जंहिंजो हथु टुटल हो न.
हम्म.
पवन.
छा पियो करे?
फोन कॾहिं कंहिंखे कयईं. थोरो थोरो हीअं त क्रॉस ई थींदी. हो भॼी वियो,
आहे आहे
वो लड़का भाग गया.
हो भॼी वियो.
है है बाद में भागेगा, अभी है.
वो भी भाग गया.
मनोज भाई.
हम्म. अरे हो गई है.
शाम
हम्म, है अभी क्या
फोन ना करे.
फोन लॻायो माण्हू पथर वथर हणा उन दऊए बाटे कारे कोट ٻيو هڪڙو ڇوڪرو.
खेड़े आयो ख़ाली हिकु ॾंडो हणई बसि.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.